महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक अशा क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले पिढी पाटील सर आदरणीय आमचे दोन्ही शिंदे साहेब सर्वांत संस्थेचे सर्व माझे सहकारी सर्व साहित्यिक आणि उपस्थित मंडळाने भगिनी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही भाग्याचे क्षण यावे लागतात मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला हा भाग्याचा आणि सुवर्ण क्षणाला लिहित होण्यासारखा आहे की दिवडीमध्ये मराठी साहित्य संमेलन होत आहे आणि त्या साहित्य संमेलनाला महाराष्ट्रातल्या ग्रामीण साहित्यातील सर्व साहित्य ज्येष्ठ साहित्यिक असे बाराशे साहित्यिका निगत दिवस आलेले आहे त्या तीस तासामध्ये जगातलं पहिलं साहित्य संमेलन होणार आहे आणि त्या साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष होण्याचा मान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला आहे आणि म्हणून मी माझ्या आयुष्यातलं समजतो मी मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या काही गोष्टींचा आढावा घेण्याची मला संधी बाकी आहे तो आढावा घेतल्यानंतर तुम्हाला देखील मी मनापासून धन्यवाद देतो की एखादी शैक्षणिक संस्था फक्त फी घ्यायचं काम करत नाही तर माझ्या महाराष्ट्राच्या मराठी भाषेला देखील ताकद देण्याचं काम प्रादेशन केलंय त्याबद्दल सांगताच्या वतीनं तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो आणि आजच्या या रेल्वेमधल्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं अजून दोन महत्वाच्या काही आनंदाच्या गोष्टी मी आपल्याला सांगतो की पाच दिवसापूर्वी मी दिल्लीला जे एन यू युनिव्हर्सिटीमध्ये गेलो आणि सत्तावीस तारखेला मराठी भाषा गौरव आहे आणि मराठी भाषा गौरव देण्याच्या निमित्ताने जेएनयू मध्ये कुसुमहाजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र करण्याच्या निमित्ताने जे एल यूच्या घेतलेला आहे मला असं वाटतं की हा मराठीचा तर मान आहेच परंतु महाराष्ट्रामध्ये मराठी बोलणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला देखील मान आहे की जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये जी अनेक वर्षानुवर्षाची आपली मागणी होती त्या ठिकाणी मराठीचं अध्यासन केंद्र असलं पाहिजे ते अध्यासन केंद्र आपण सुरू करतोय आजच्या या रेल्वेच्या पूर्ण प्रवासात या रेल्वेचं नाव हे महाजी शिंदे एक्सप्रेस आहे आणि महाथी शिंदेच्या नावानं पहिला पुरस्कार जो मिळाला तो राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मिळाला तो कशासाठी योग्य आहे याचं एक मूर्तिमंत उदाहरण मी आपण देतो मी जेव्हा जे एन यू मध्ये गेलो होतो त्या तिथल्या कुलगुरूंनी मला असं सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं अध्यासन केंद्र आणि एम एचा मराठी कर सुरू करण्यासाठी दहा कोटी रुपये मागच्या सरकारनं एकनाथ शिंदेसाहेबांनी त्या जे यू मध्ये देऊन ठेवलेत त्या शेती योगायोग लागतं भाग्य लागतंय तो देखील कोर्स सुरू करण्याचं भाग्य माझ्याशी आलं आणि सत्तावीस तारखेला तो देखील एम एचा कोर्स आम्ही जे एन यूमध्ये सुरू करतोय त्याच्या पुढे जाऊन अजून एक घटना आम्ही तिथे पाहिली आणि बघितली तर जे एन यूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वू पुतळा उभं करण्याचं काम महाराष्ट्र शासन भविष्याच्या कालावधीमध्ये करणार आहे आणि त्याच्यासाठी जागा देखील युनिव्हर्सिटीनं द्यायचं मान्य केलेलं आहे आणि म्हणून या मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं अनेक चांगल्या गोष्टी दिल्लीमध्ये घडत आहेत दिल्लीच्या तत्वावर उडणारं हे मराठी साहित्य संमेलन आहे मी विशेषतः स्वागताध्यक्ष शरद पवार साहेबांना धन्यवाद देईन खरंतर तिकडे पण शरद आहे तिकडे पण दोन शरद आहेत त्यांना देखील धन्यवाद देईल विशेषतः सरळचे आमचे नहार जी आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देईल की अतिशय चांगल्या पद्धतीने मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये करण्याचा निर्णय त्या सगळ्या मंडळींनी घेतला आणि शेवटी साहित्यिकांच्या मागं उभं राहायचं म्हणजे मराठी भाषेच्या मागं उभं राहायचं आणि मराठी भाषेच्या मागं उभं राहायचं म्हणजेच मराठी माणसाच्या मागं उभं राहायचं आणि मराठी माणसाच्या मागं उभं राहायचं म्हणजेच आपल्या महाराष्ट्राच्या मागं उभारायचं ही भूमिका आपल्या सरकारची आहे आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली आज छत्रपती शिवाजी महाराजांची शासकीय जयंती आहे पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं काही वेगळं संतोषी लोकांना शासन म्हणून मी स्पष्ट पद्धतीचा इशारा देतो की छत्रपती संभाजी महाराजांवर काही लोकांनी काल फेसबुकवर पोस्ट टाकण्याचा प्रयत्न केला मला तर पोलिसांना देखील विनंती करायची आहे की अशा मुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडते आता मी शब्द ग्रह केला तर कदाचित त्याची ब्रेकिंग होऊ शकते परंतु मला सगळ्या पोलिसांना सूचना करायची आहे की आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे आपलं आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज आहे आणि असे समाजकंटक जर आपल्या दैवतांवर वोट दाखवत असतील तर कायदेशीरित्या ठेवण्याची जबाबदारी आपल्या कायद्या आणि सुव्यवस्थेने घेतली पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे मी तर एक नागरिक म्हणून आणि दोन्ही छत्रपतींवर प्रेम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मला त्यांच्या आदर्शापेक्षा मंत्रीपद मिळणार मत नाही आणि म्हणून ज्याने कुणी केलंय त्याला मंत्री म्हणून आणि दोन्ही छत्रपतींचा एक आदर करणारा महाराष्ट्रातला नागरिक म्हणून एकच त्यांना सांगायचं आहे की कोणाचाही विचारशक्तीचा अंत पाहू नये कुठच्याही परिस्थितीचा अंत पाहू नये कारण तुम्ही ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांवर काहीतरी लिहिता तुम्ही ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांवर काहीतरी लिहिता त्याचा अर्थ तुम्ही महाराष्ट्र विरोधी आहात तुम्ही देश विरोधी आहात अशा लोकांवर देशद्रोहाचे घटने पोलिसांनी भरले पाहिजे अशा पद्धतीची माझी स्पष्ट सूचना माझ्या विनंती आहे आणि असे प्रकार वारंवार जर घडायला लागले तर मराठी माणूस देखील महाराष्ट्रातला माणूस देखील पेटून उठून तुमचा बंदोबस्त करेल हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्पष्ट पद्धतीनं इशारा देतो मला सगळ्या सराज्य संस्थेच्या सगळ्याच माझ्या सहकार्यानं मनापासून धन्यवाद द्यायचं त्याचं मनापासून कौतुक करायचं आहे मराठी भाषेला साता समुद्रापलीकडे देण्याचं काम आज तुमच्या संस्थेमार्फत होत आहे म्हणून तुमचं देखील कौतुक तुम्हाला देखील धन्यवाद देतो की अनेक लोक स्वतःच्या पुस्तकाचं प्रकाशन मोठ मोठ्या कार्यक्रमांमध्ये करतात मोठ मोठ्या लोकांच्या असतं त्याचं प्रकाशन व्हावं अशा पद्धतीची त्यांची इच्छा असते खऱ्या अर्थानं मराठी माणसाचं मन हे तुमच्याकडे मग खरंतर आम्हाला कळलं की ज्या रेल्वेतनं हे सगळे साहित्यिक जात आहेत तेच माझं विश्व आहे असं समजून त्या सगळ्यांसोबत तुम्ही पुस्तकाचं प्रकाशन केलं आणि एक वेगळा आदर्श या महाराष्ट्राच्या सगळ्या साहित्यिकांसमोर ठेवला त्याबद्दल मनापासून शास्त्राच्या वतीनं आपल्याला देखील धन्यवाद देतो सगळ्या साहित्यिकांना मनापासून धन्यवाद देतो जर जाताना काय वैशोण झाली होणार नाही याची लक्षता घेतलेली आहे पण झालीच ती चूक माझी असं समजावीची तुमची असं समजावी कारण बाराशे साहित्यिक एकत्र तीस तास प्रवास करून टाकणार हे जगातलं पहिलं पूर्ण आहे पूर्ण आहे आणि म्हणूनच तुमच्यामुळे तुम्हाला सर्जनगीत आहे त्या सगळ्यांमुळे सगळ्यांच्या संस्थेला जे सर्जनगीत मिळाले ते तुम्ही बाराशे साहित्यिक एकत्र आहे आणि बाराशे साहित्यिक एकत्र येणं हे थोडं मोठं काम आहे तुम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचं नव्हतं तुमच्या जे मनात आहे ते माझ्या मनात नाही पण चार साहित्य एकत्र आल्यानंतर ऐकायला जसं असे चांगले, चांगले देखी वाद देखील बघायला मिळतात पण वाद हे देखील जिवंतपणाचं लक्षण आहे एक भाग्य आहे आपलं अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या वतीनं कुठल्या साहित्यकारमध्ये वाद झाले नाही भविष्यामध्ये होणार नाही त्याची आम्ही दक्षता घेऊ परंतु वाद झाल्याशिवाय साहित्य संमेलन यशस्वी होत नाही <गण> असा काही लोकांना पाहिला पडल्यामुळे पत्रकार हे देखील मराठी भाषेचे अंग आहे आणि म्हणून रोज सकाळी उठून नऊ वाजता जे पत्रकार परिषद घेतात त्यांनी वाद सुरू केला याचा अर्थ कोणतरी वाद झालेला तयार आहे साहित्य संमेलनामध्ये पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून बाराशे साहित्यिक आज या पूर्ण रेल्वे प्रवास करत आहेत त्याचं सगळं स्नेय संस्थेला आहे सगळ्या साहित्यिकांचं मनापासून कौतुक करतो आणि एकच महत्वाची गोष्ट सांगतो साहित्यिक म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे साहित्यिक म्हणजे मराठीपण आहे अशा संस्कृतीला दलाल म्हणणाऱ्या लोकांचा त्या साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला मी जाहीरपणाने निषेध करतो आणि त्याला देखील इशारा देतो आमच्यावर टीका करायची असेल आमची नावे घेऊन आमच्यावर टीका करा एखाद्या व्यक्तीवर टीका करायची असेल राजकीय व्यक्तीवर टीका करायची असेल नावं घेऊन टीका करा परंतु ज्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपली त्याने महाराष्ट्राचं मराठीपण जपलं अशा लोकांना दरण म्हणलं ते दुर्दैव आहे आणि म्हणून त्यांचा मी जाहीरपणाने निषेध करतो तुमच्या सगळ्यांचं स्वागताध्यक्ष म्हणून त्या रेल्वेमध्ये स्वागत करतो आणि मी देखील राज्यातनं प्रवास करणार आहे पण उद्या बातमी व्हायला नको मी दिल्लीपर्यंत प्रवास केला नाही तर कसं आहे काही लोकांचा गैरसमज गैरसमज मी कुठून आहे पण उद्या परत सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये असं व्हायचं आहे की उदय साहेबांना सांगितलं की पर्यंत प्रवास करतो आणि मध्येच कुठेतरी उतरला तर मी नक्की प्रवास करणार आहे अगदी प्रत्येकाला भेटणार आहे आणि प्रत्येकाला भेटून माझं समाधान झालं की मग मी रेल्वेतनं उतरणार आहे त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काही आवश्यकता नाही पुन्हा एकदा राज्याच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या वतीनं एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आणि अजितदादांच्या वतीनं त्या संमेलनामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुमची सेवा आमचे सगळे सहकारी अगदी तन्मयतेनं आणि निष्ठेनं करतील हा आशावाद माझ्या ठिकाणी